सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण विक्रीसाठी टॉप क्वालिटी प्युअर बीटल दोन पाटी, एक शेळी तसेच एक तोतापुरी बोकड विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहत आहात दोन पाटी विक्रीसाठी आहेत. यामध्ये दोन्ही पाटी दोन दोन दातावर असून ही जे शेळी दिसत आहे पांढऱ्या कलरची ती तीन महिन्याची गाभण आहे. प्लस हाईटमध्ये दोन्ही पाटी तेहतीस प्लस आहेत, तर शेळीची हाईट छत्तीस प्लस आहे. तर मित्रांनो, अतिशय टॉप ऑन क्वालिटीत दोन पाटी व शेळी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. तर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तोतापरी टॉप क्वालिटी बोकड दिसत आहे. अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हा बोकड अदंत असून जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधावा. धन्यवाद.